जत विधानसभेसाठी भाजपात बंडखोरी होणार नाही, SANJAYKAKA PATIL. माझ्या उमेदवारीच्या चर्चेला अर्थ नाही. संखचा सौर ऊर्जा प्रकल्पास लवकरच सुरुवात. जत विधानसभेसाठी भाजपकडून इच्छुकांची संख्या मोठी आहे. राजकारणात स्पर्धा असते, म्हणूनच काही सर्वांनाच उमेदवारी मिळत नाही. जतमध्ये एकालाच उमेदवारी मिळेल, तोही जनमत आणि लोकभावना समजून घेऊन योग्य उमेदवाराची निवड केली जाईल. शिवाय जतमध्ये मी लढणार या चर्चेला काही अर्थ नाही, पण जतकरांच्या सुखदुःखात माझी पुढाकाराची भूमिका राहील, अशी माहिती माजी खासदार SANJAYKAKA PATIL यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. माजी खासदार SANJAYKAKA PATIL जत दौऱ्यावर होते, त्यावेळी त्यांनी अनेक समर्थक कार्यकर्त्यांशी चर्चा करत संवाद साधला. तसेच जत तालुक्याने लोकसभेला दिलेल्या मताधिक्याबद्दल आभारही मानले. यावेळी त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला आणि यावेळी प्रकाशराव जमदाडे, रवींद्र आरळी, दिग्विजय चव्हाण, भैया कुलकर्णी, रवी सावंत उपस्थित होते.
माझ्या दृष्टिकोनातून तसे कोणतेही प्रयत्न नाहीत, पण पार्टीच्या दृष्टिकोनातून मला कुठेही तिन्ही ठिकाणी तासगाव कोठे मंगळ आमचा बेस आहे, या ठिकाणी जतला मला तालुक्यातल्या लोकांनी लिडिंग दिले, SANGLIला पूर्वीचं माझं सगळं नगरपालिकेमध्ये वीस बावीस वर्ष तिथंही काम केलंय. पार्टी करते मी आज ही कुठल्याही गोष्टीनं कुणालाही भेटलो नाही, वरिष्ठांनाही भेटलो नाही की माझी इच्छा आहे असं. आपल्याला लोकांनी काम करायची संधी दिली केली, पदच पाहिजे असं नाही. व्यक्तिगत लोकांच्या आशीर्वादानं खासदारकी जरी नसली तरी त्यांना व्यक्तिगत लोकांनी आशीर्वाद दिल्यामुळं, संजय पाटील म्हणून एक लोकांनी आशीर्वाद दिल्यामुळं अधिकाऱ्यांनाही माहिती आहे, त्यामुळं कोणत्याही परिस्थितीमध्ये पद नाही म्हणून आपण थांबणार नाही किंवा पद नाही म्हणून नाराज नाही, ही भूमिका या निमित्तानं व्यक्त करतो. मलाही काल कळते ती वाचल्यावर, आता पार्टी असती, नावं अनेक देत असतात, त्या त्या ह्याच्यातनं असलं तर मला माहित नाही, म्हणजे मी काय त्या दृष्टीनं कुठल्या वरिष्ठांना भेटलेलो नाही. बघतात सर्वेमधनं सॅम्पल सर्वे काढले जातात चांगल्या प्रमाणात, आणि आपल्या इथं कसं आहे, दोन दोन सर्वे केले जातील, त्यामुळे त्याचे कल काय आहे जनमानसामध्ये त्याचा निश्चित विचार होऊन पार्टी त्या दृष्टिकोनातून मग आम्हाला बोलवेल किंवा हे आलेले सर्वे रिपोर्ट आहेत, आपल्याला हा निर्णय करावा लागेल, बोलवलं जाईल का बोलवलं जाईल, पण कल आल्यानंतर सर्वे आल्यानंतरच त्या गोष्टी घडतील, त्याला वेळ आहे, तोपर्यंत माणूस कामात राहणार ना. आज कसं सांगणार तुम्ही करू नका, त्यामुळे इच्छा राहणार माणसाची, पण पार्टी कुठल्याही परिस्थितीत तसं कुणाला प्रेशराईज उद्या संजय पाटलानं मागितलं, तिसऱ्यानं मागितलं, चौथ्यानं मागितलं, पाचव्यानं मागितलं, कल बघणार लोकांच्या दृष्टीनं, सर्व्हिस सॅम्पल्स घेतात त्याच्यातनं आणि त्याप्रमाणे बसून जिल्हा जिल्ह्यातली बोलवतील ती माणसं, त्यावेळी ते निश्चित निर्णय होते. आता स्पर्धा आहे, इच्छा असणार, थोडंसं आपापल्या परीनं करतो, ती कटुता राहणार नाही. पार्टीनं त्या दृष्टिकोनातून सगळ्याच नेत्यांना ठसून सांगणार आहे की हे सांगितलेलं हेच पूर्ण करायचं. त्यामुळे कुणाला काय असं वेगळ्या धर्तीवर जाता येईल आणि जे ऐकणार नाही त्यांचा विचारही होणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Jat.